3 मार्च 2025चा दिवस संतोष देशमुख हत्या प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा दिवस ठरला. देशमुखांच्या मारेकऱ्यांनी त्यांची किती अमानुषपणे हत्या केली त्याचे फोटो आणि व्हिडिओ माध्यमांमध्ये आले. कोणाचाही थरकाप उडेल इतक्या क्रूरपणे देशमुखांना मारहाण करण्यात आली त्याचे पुरावेच या फोटोंमुळे समोर आले. त्यामुळं या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी संपूर्ण राज्यात जोर धरू लागली. देशमुखांना मारहाण करत असताना आरोपींच्या चेहऱ्यावर असलेलं विखारी हास्य त्यांची राक्षसी वृत्ती दाखवणार आहे असंच आता बोललं जात आहे. देशमुखांना मारहाण करणारे हे सगळे आरोपी नक्की आहेत कोण, त्यांचा गुन्हेगारीचा इतिहास काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी देशमुखांना मारहाण करताना जो क्रूरपणे हसताना दिसतोय तो हा पहिला आरोपी म्हणजे महेश केदार. संतोष देशमुखांना मारहाण होत असताना आरोपी महेश केदार हा फोनमध्ये फोटो काढताना दिसतोय. देशमुखांना मारहाण केल्यानंतर जयराम चाटेनं त्यांची पॅन्ट काढली, त्याचा फोटो महेश केदारनं काढला. या फोटोमध्ये महेश केदार हा असुरी आनंद घेत विकृत आणि क्रूरपणे खिदळताना दिसतोय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दाखल झालेल्या चार्जशीटमध्ये महेश केदार हा 6 नंबरचा गुन्हेगार आहे. महेश केदारचाही गुन्हेगारी इतिहास समोर आलाय. महेश केदारचं वय 21 वर्ष आहे. त्याच्यावर आत्तापर्यंत 5 गुन्हे दाखल आहेत. गर्दीत मारामारी, चोरी, दुखापती करणं, खुनाचा प्रयत्न, खुनात सहभाग अशा प्रकरणांमध्ये महेश केदारचा समावेश असल्याचं समोर आलंय. देशमुखांच्या हत्येचे आणि क्रौर्याची परिसीमा गाठणारे फोटो आणि व्हिडिओ CIDनं महेश केदारच्याच फोनमधून जप्त केलेत. CIDला त्याच्या फोनमधून 15 व्हिडिओ आणि 8 फोटो मिळाल्याचं सांगितलं जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात महेश केदारला 10 डिसेंबरला पोलिसांनी अटक केली होती. यानंतर देशमुखांचा दुसरा मारेकरी म्हणजे जयराम चाटे. समोर आलेल्या फोटोंमध्ये संतोष देशमुखांना अमानुषपणे मारहाण केल्यानंतर निर्दयीपणे त्यांची पॅन्ट काढताना या फोटोत आपल्याला जयराम चाटे दिसतोय. पुढच्या फोटोत जयराम चाटे हातात संतोष देशमुख यांचा शर्ट घेऊन क्रूरपणे हसताना दिसतोय. तर पुढच्या फोटोत जयराम चाटे देशमुखांना होणारी मारहाण मोबाईलवर शूट करतानाही दिसून येतोय. जयराम माणिक चाटे हा 21 वर्षांचा असून तो देशमुख हत्या प्रकरणात 7व्या क्रमांकाचा आरोपी आहे. जयराम चाटेनंच संतोष देशमुखांना मारहाण होत असताना मोकारपंथी या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता. जयराम चाटे हा केज तालुक्यातील तांबवा गावचा रहिवासी आहे. त्याच्या विरोधात खुनाचा प्रयत्न, मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. त्यानंतर आता तो संतोष देशमुखांच्या हत्येतील मुख्य आरोपी आहे. देशमुखांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी केलेल्या नाकाबंदीत 10 डिसेंबरला त्याला अटक करण्यात आली होती. यानंतर देशमुखांचा तिसरा मारेकरी आहे तो pratik ghule. घुलेचा फोटो हा किळस आणणारा आणि आरोपींची राक्षसी वृत्ती दाखवणार आहे. या फोटोमध्ये संतोष देशमुख अर्धमेल्या अवस्थेत पडलेले असताना नराधम pratik ghule देशमुखांच्या अंगाच्या दोन्ही बाजूला पाय टाकून उभा आहे आणि त्यांच्या तोंडावर लघवी करताना दिसतोय.
त्यानंतरच्या फोटोत pratik घुलेच संतोष देशमुखांना पाईपनं अमानुषपणे मारहाण करत असल्याचंही पाहायला मिळतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात pratik घुले हा 4 नंबरचा आरोपी आहे. pratik घुले हा 24 वर्षांचा आहे. गेल्या 7 वर्षांमध्ये केज पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात 5 गुन्हे दाखल आहेत. यामध्ये अनेक गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. खुनात सहभाग, मारहाण करणं, दुखापत करणं, मारामारीत सहभाग अशी त्याच्या गुन्ह्यांची पार्श्वभूमी आहे. तसंच त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हाही दाखल असल्याचं रेकॉर्ड सांगतात. देशमुखांचा चौथा मारेकरी आहे तो म्हणजे sudarshan ghule. ह्या प्रकरणात पहिल्यापासूनच sudarshan ghule हा महत्त्वाचा आरोपी आहे. या प्रकरणात sudarshan ghule हा 3 नंबरचा मारेकरी आहे. देशमुखांच्या मारहाणीच्या समोर आलेल्या फोटोंपैकी पहिल्या फोटोमध्ये sudarshan ghule हा संतोष देशमुखांच्या शेजारी बसून मोबाईलमध्ये काहीतरी करताना दिसतोय, तर त्याच्याच नंतरच्या दुसऱ्या फोटोत sudarshan ghule हा संतोष देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढताना दिसतोय. sudarshan ghule हा बीडच्या केज तालुक्यातल्या टाकळी गावचा रहिवासी आहे. तो 27 वर्षांचा आहे. सुदर्शनचं 7वीपर्यंत शिक्षण झालंय. तो ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा, तसंच उचल घेऊन कामाला न आलेल्या मजुरांकडून तो वसुली करायचा. सुदर्शनची राजकारणात चांगली ओळख असल्याचं देखील सांगण्यात येतं. सुदर्शन घुलेवर 10 वर्षात 10 गुन्हे दाखल आहेत. यातले 8 गुन्हे हे केज तालुक्यातल्या पोलीस ठाण्यात आहेत, तर प्रत्येकी एक गुन्हा हा अंबेजोगाई आणि धारूर तालुक्यात दाखल आहे. फूस लावून पळवून नेण्याच्या प्रकरणात सुद्धा घुलेचं नाव असल्याची माहिती माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमध्ये देण्यात आली आहे. sudarshan ghule एका प्रकरणात फरार होता, तेव्हा त्यानं देश सोडून नेपाळ गाठलं होतं असंही सांगण्यात येतं. देशमुखांची हत्या करून sudarshan ghule हा krishna andhale आणि sudhir sangle यांच्यासोबत पळून गेला होता. आपण सापडू नये म्हणून त्यानं मिशी काढली आणि वेषांतरही केलं होतं. तसंच देशमुखांना मारहाण होताना sudarshan ghule हा सगळ्यांचा बाप आहे असंही म्हणायला आरोपींनी देशमुखांना भाग पाडलं होतं. यानंतरचा पाचवा मारेकरी आहे तो म्हणजे sudhir sangle. santosh deshmukh हत्या प्रकरणात sudhir sangle हा 5व्या नंबरचा आरोपी आहे. फरार असलेल्या sudhir sangle आणि सुदर्शन घुलेला पोलिसांनी जानेवारीत पुण्यातून अटक केली होती. सुधीर सांगळेचं वय 22 वर्ष आहे. तसंच आता आरोपी सांगळेवर खुनातील सहभागाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय, कारण आवादा कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी त्याच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात पुढचा आरोपी आहे तो krishna andhale. देशमुखांच्या हत्या प्रकरणात गेल्या 84 दिवसापासून krishna andhale हा फरार आहे. अजूनही तो पोलिसांच्या हाती लागलेला नसल्यानं तो नक्की कुठे असा प्रश्न सातत्यानं विचारला जातोय. आंधळे हा देशमुख हत्या प्रकरणात 8 नंबरचा आरोपी आहे. krishna andhale हा बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील मैंदवाडी गावातील रहिवासी आहे. आंधळेचं वय हे 27 वर्ष असल्याचं बोललं जातं, पण एवढ्या लहान वयात मात्र आंधळेवर 6 गुन्हे दाखल झालेत. महत्त्वाचं म्हणजे हे 6ही गुन्हे मागील 4 वर्षात दाखल झाले. 2020 मध्ये आंधळेवर पहिला गुन्हा दाखल झाला, म्हणजे 22 वर्षांचा असताना आंधळेवर पहिल्यांदा गुन्हा दाखल झालाय. आंधळे विरोधात आतापर्यंत दाखल झालेल्या गुन्ह्यात खुनाचा प्रयत्न, धमकावणं, खंडणी, गर्दी जमवून हाणामारी करणं अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. यात कृष्णा आंधळे विरोधात धारूर पोलीस स्टेशनमध्ये 3 गुन्हे मारामारीचे आहेत, तर अंबाजोगाई पोलीस ठाण्यात आंधळे विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल आहे. कृष्णा आंधळे हा संभाजीनगरला पोलीस भरतीची तयारी करत होता, पण पोलीस भरतीची तयारी करता करता तो गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्यानं संभाजीनगरमध्ये काही गुन्हे केल्याचं म्हटलं जातं. त्याच्या घरची परिस्थिती हलाखीची आहे. त्याला घराबद्दल किंवा आपल्या आईवडिलांबद्दल जास्त ओढ नाही असं सांगितलं जातं. त्यामुळं तो अनेक दिवस संपर्काविना राहतो. कृष्णा आंधळेची वीट भट्टीवर लागणाऱ्या कामगारांची टोळी आहे असं सुद्धा बोललं जातं. आंधळे आपण वीट भट्टीला लागणाऱ्या कामगारांचा मुकादम असल्याचं सांगतो. 2023मध्ये त्याच्यावर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा नोंदवण्यात आला होता, तरी त्याला अटक झाली नव्हती. मागील 4 वर्षांत त्याच्यावर 6 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. त्यानं धारूर, अंबेजोगाई आणि केजमध्ये खंडणी, मारामारी आणि खुनाचे प्रयत्न यांसारखे गंभीर गुन्हे केल्याचं सांगितलं जातं. यानंतर चार्जशीटमध्ये दाखल असलेला पुढचा आरोपी आहे तो विष्णू चाटे. या प्रकरणात चाटे हा नंबर 2चा आरोपी आहे. विष्णू चाटे हा देशमुख हत्या प्रकरणातील मास्टर माइंड म्हणून गुन्हा असलेल्या वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे. तो केज तालुक्यातील कावडगावचा रहिवासी असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा केज तालुकाध्यक्ष होता. त्यानंच 29 नोव्हेंबरला आवादा कंपनीत जाऊन अधिकाऱ्यांकडे खंडणीची मागणी केली होती. तसंच आपल्या फोनवरून वाल्मिक कराडला फोन करून तो अधिकाऱ्यांना दिला होता. त्यावेळी वाल्मिक कराडनं अधिकाऱ्यांना खंडणीसाठी धमकावलं होतं. अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीत सुदर्शननं सांगितलंय त्या परिस्थितीत बंद करा, अन्यथा त्याचे परिणाम गंभीर होतील. काम चालू केलं तर याद राखा, ह्या भाषेत वाल्मिक कराडनं अधिकाऱ्यांना धमकावल्याचं सांगितलं जातं. तसंच हाच तो विष्णू चाटे त्याची खंडणीत आडवा करणाऱ्यांना आडवा करण्यासाठी मदत घेण्यासही कराडनं सुदर्शन घुलेला सांगितलं होतं. अपहरणानंतर संतोष देशमुखांना सुदर्शन घुलेच्या गाडीतून नेण्यात आलं. त्यावेळी त्या गाडीमागे विष्णू चाटेची गाडीसुद्धा होती. त्यावेळी मृत देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आणि विष्णू चाटे यांच्या 36 कॉल झाल्याचं सांगितलं जातं. तसंच त्यावेळी पोलीसही त्याच्या संपर्कात होते. गुन्ह्यानंतर त्यानं आपला फोन नाशिकमध्ये फेकून दिला. त्यानंतर त्याला बीड संभाजीनगर हायवेवरून पाठलाग करून अटक करण्यात आली. त्यानंतर जबाबात त्यानं कराडनं आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकी दिल्याची कबुली दिली होती. चार्जशीटमध्ये चाटे हा दुसऱ्या क्रमांकाचा आरोपी आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड असा आरोप होत असलेला आरोपी म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराडवर सुरुवातीला आवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झाला होता, पण आता तोच देशमुख हत्या प्रकरणातला मास्टरमाइंड असल्याचं पोलिसांकडून चार्जशीटमध्ये सांगण्यात आलंय. वाल्मिक हा मूळचा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथ गडगावचा. वाल्मिक कराड हा सुरुवातीला स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या घरी घरगडी म्हणून काम करत होता.
हळूहळू वाल्मिक कराडचा परळीत प्रभाव वाढू लागला. 1995मध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली. त्यावेळी अध्यक्ष निवडीच्या सर्वसाधारण सभेत हाणामारी झाली. सभेत राडे सुरू असताना तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या बंदुकीतून निघालेली गोळी वाल्मिक कराडच्या पायाला लागल्याचं सांगितलं जातं. गोपीनाथ मुंडेंसाठी काम करत असताना वाल्मिकचा गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. अशा प्रकारे त्याचे पंडित अण्णांचा मुलगा धनंजय मुंडे यांच्याशी सूर जुळले. दोघांची चांगली मैत्री झाली. पुढे धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसोबतच राहिला. राजकारणात त्यांना चांगला जम बसवला. त्याची परळी दहशत तयार झाली. मागच्या 10 वर्षात धनंजय मुंडे यांचं जिल्ह्याच्या राजकारणात वजन वाढल्यानंतर आपोआपच वाल्मिक कराडच्या शब्दालाही मान मिळू लागला. यातूनच पुढे बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक जिल्हाधिकारी कोण असावा हे ठरवण्यापर्यंत वाल्मिकची मजल गेली असं बोललं जातं. 1999मध्ये वाल्मिक कराडवर पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला होता. वाल्मिक कराडवर आत्तापर्यंत 15 गुन्हे दाखल असून त्यापैकी 8 गुन्ह्यांमध्ये त्याची निर्दोष सुटका झाल्याचं सांगितलं जातं. पण आता देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी आहे. संतोष देशमुखांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आणि हत्येत सहभागी असल्याचा आरोप झालेल्या 8ही गुन्हेगारांचा हा गुन्हेगारी इतिहास. आता देशमुख हत्या प्रकरणात त्यांना फाशी देण्याची मागणी होते. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणात त्यांना फाशीची शिक्षा होणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.